Yuva Kranti News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज शेगाव नगरीच्या शिरपेचात एक मानाचा तुरा रुजवला गेला आहे. त्याचं कारण असं की बावीस वर्षाची कृष्णा हिने अगदी आपल्या वयाच्या सुरुवातीला C A सारखी अवघड परीक्षा उत्तीर्ण केलेली आहे. ती आपल्यासोबत आहे, तिचे आई वडील आपल्यासोबत आहे. आपण तिच्याकडनं जाणून घेऊ की तिचा हा यशस्वी यशस्वीचा प्रवास कसा राहिला आहे. पहिले तर तुझे खूप खूप अभिनंदन.
Thank you, धन्यवाद.
आणि आम्हाला हे जाणून घ्यायला आवडेल की जेव्हा तुझा रिझल्ट लागला त्यावेळेस तुझी पहिली प्रतिक्रिया काय होती?
अ, सर्वात पहिले तर सगळ्यांना नमस्कार. आणि रिझल्ट जेव्हा लागला तर त्या दिवशी एक अ, आपल्या आपल्यासाठी शेगाव नगरीसाठी खूप चांगला दिवस म्हणजे आषाढी एकादशीच्या दिवशी माझा रिझल्ट लागला होता. मी सकाळी लवकर उठले, अ, देवपूजा केली, अ, मग मी अ, अभ्यासाला बसले होते, कारण माझा इंटरव्ह्यू प्रोसेसचा अभ्यास सुरू होता. अ, अचानकच दोन वाजता रिझल्ट माझा अ, आ- येणार होता, पण सकाळी आठ वाजता माझे रिझल्ट लागले. मी लॅपटॉप घेऊन अ, धावले. अ, आईला म्हटलं गणपती बाप्पाची मूर्ती आण, त्यांना लॅपटॉपवर ठेवलं आणि अ, मी रिझल्ट भगवानांना हात जोडून रिझल्ट पाहिले. आणि जेव्हा मी ते सक्सेसफुल वर्ड पाहिले, मला वाटले माझे पाच अ, पाच वर्षाचे जे एफर्ट्स होते त्यांना फळ मिळाले. आणि माझे माझे अ, तर रिॲक्शन इतके काही मोठे नव्हते, पण माझे आई-बाबांची प्रक्रिया खूप चांगली होती. त्यांना अ, वाटले की त्यांनी जे काही संघर्ष केले त्याचे फळ त्यांना मिळाले आणि त्यांना बघून मला खूप खूप खुशी झाली. अ, ते म्हणजे माझे लाईफचे आतापर्यंतचे बेस्ट दिवस म्हणजे तो माझा रिझल्टचा दिवस.
अगदी बरोबर, तुझ्या आई वडिलांचा आशीर्वाद होताच आणि त्यात तुझी पाच वर्षाची मेहनत सुद्धा होती, त्याच्यामुळे मग तुला खूप चांगला रिझल्ट मिळाला. मला आणखी तुझ्याकडनं हे जाणून घ्यायला आवडेल की C A सारखा जो विषय आहे हा खूप अवघड मानला जातो, तर या क्षेत्राकडे तुझा कल कसा गेला?
तर शाळेपासूनच मी अ, अभ्यासामध्ये चांगली होते. अ, आणि अ, सर सर्वांना वाटते की जे मुलं चांगले असतात अभ्यासाला त्यांनी सायन्सकडे जायला पाहिजे, डॉक्टर व्हायला पाहिजे किंवा इंजिनियर व्हायला पाहिजे. माझी अ, जेव्हा मी सातवीत किंवा आठवीत होती अ, तेव्हा माझे मत होते की मी इंजिनियर होणार. पण अ, मी जेव्हा नाईन टेन्थला गेले, माझे अ, गणितकडे खूप अट्रॅक्शन होते. तर अ, माझ्या बाबांनी मला सजेस्ट केलं की इंजिनिअरिंग आणि डॉक्टर सोडून काहीतरी वेगळं करावं, म्हणून मी C A हे फील्ड चूज केली. आणि इक्वली खूप डिफिकल्ट फील्ड आहे, तरी मी अ, मी हे तय केलं की मला हे करायचंच आहे आणि मी फर्स्ट अटेम्प्टमध्येच करणार आहे.
नाही, खूपच छान गोष्ट झाली ही आणि आम्हाला सगळ्यांना तुझ्यावरती अभिमान आहे.
हो.
शेगाव नगरीला तुझ्यावरती अभिमान आहे की तू अगदी वयाच्या सुरुवातीला बावीसव्या वर्षी तू ही अवघड परीक्षा क्रॅक केलीस. मला आणखी जाणून घ्यायला आवडेल की जसे अनेक विद्यार्थी जे आहेत त्या C A ची परीक्षा करतात, तर तुझ्या या यशाच्या माध्यमातून त्यांना काहीतरी प्रेरणा मिळेल. तर तुझी दिनचर्या कशी होती, तू कशा पद्धतीने अभ्यास करत होती, तुला त्यात काय काय अडचणी आल्या?
काय सांगशील?
तर सगळ्यात पहिले तर मला हे सांगायचंय, कारण अ, खूप लोकांना माहित नाही की CA ची अभ्यास कसं असते, काय असते. तर CA मध्ये तीन स्टेजेस असतात. एक म्हणजे एकदम बेसिक CA फाउंडेशन, नंतर इथे CA इंटर, जे काही अ, थोडा लेवल अप असते आणि मग तीन वर्ष तुम्हाला इंटर्नशिप करावी लागते. जसे डॉक्टर लोक कसे शिकतात तेव्हा इंटर्नशिप करतात तीन चार वर्ष, तसे आपल्याला पण इंटर्नशिप करावी लागते आणि नंतर अ, तुम्हाला CA फायनल मध्ये बसू देतात. तर CA फाउंडेशन आणि CA इंटर म्हणजे माझं लॉकडाऊन मध्ये गेलं होतं. मी दिवसभर घरातच राहायची आणि अ, त्यामुळे मला घरात अभ्यास करण्याची सवय लागली. आणि CA फाउंडेशन इंटर मी जास्त अभ्यास नव्हता केला. सगळे म्हणत होते CA ला आहे, चौदा घंटे अभ्यास करायचे, पंधरा घंटे अभ्यास करायचे. पण माझं होतं की मी कमी अवर्समध्ये जास्त आउटपुट काढू. तर मी चार पाच घंटे अ, अभ्यास करायची अ, आणि अ, मला असं वाटायचं की बॅलन्स खूप इम्पॉर्टंट आहे अभ्यासात आणि पर्सनल लाईफमध्ये. आणि in finals, but final C A फायनलच्या परीक्षामध्ये अ, मी एक वर्ष खूप म्हणजे मी खूप कट ऑफ केलं स- सगळ्या अ, चिजांना. म्हणजे माझी फॅमिली सुद्धा, मी त्यांना सांगितलं होतं की तुम्ही असा विचार करा की मी घरातच नाहीये, मला काही बोलू नका, माझ्याशी काहीच करू नका आणि मला कुठेही जायचं नाहीये, कोणाशीच भेटायचं नाहीये. आणि मी फक्त सकाळी लवकर उठायची, थ्री थर्टी, साडेतीन चार वाजता मी उठायची आणि सकाळचे साडेतीन चार पासून दहा वाजेपर्यंत माझा अभ्यास असायचा. मग मी ब्रेक घेत होते, आई बाबांसोबत ब्रेक पण नाश्ता करायची, मग लंच करायची आणि मग दोन वाजता परत मी अभ्यासाला बसायची आणि दोन ते रात्री ग्यारा बारा अकरा बारा बारा पर्यंत मी अभ्यास करायची.
ज्याप्रमाणे तुम्ही अभ्यास केला, तर मग इतर विद्यार्थी तुमच्याकडून प्रेरणा घेणार आहेत, तर मग तुम्ही त्यांना दोन ते तीन काय टिप्स देणार?
सबसे पहले माय टिप वुड बी कि अच्छे से सब लोग, मतलब जो भी पढ़ाई कर रहे हो उसको फोकस से करो, चाहे आधा घंटा ही पढ़ो पर बहुत अच्छे से पढ़ो, ताकि तुम लोगों का वो इफेक्टिव रहे आधा घंटा. वरना लोग ऐसा होता है कि लेके बैठते हैं दस दस घंटा, पर पढ़ाई कुछ होती नहीं, आउटपुट कुछ आता नहीं है. तो मैं अ, मेरा एडवाइस यही रहेगा की जितनी देर पढ़ो उतनी देर काफी फोकस से, काफी अच्छे से पढ़ो.
CA परीक्षा तुम्ही आता परीक्षा पास केलेली आहे आणि CA इतर विषयांमध्ये सुद्धा आहे, इतर क्षेत्रांमध्ये वेगवेगळे अ, क्षेत्र आहेत CA चे, तर तुम्हाला काय वाटतंय की तुम्ही भविष्यामध्ये या क्षेत्रामध्ये तुम्ही जाणार आहे?
हम्म. हो. अ, तर मला अ, मी CA व्हायच्या आधीच पासूनच अ, माझं क्लिअर होतं की मी टीचिंग आणि मेंटरशिप या प्रोफेशनमध्ये जाणार आहे, कारण मला अ, शिकवण्याची खूप आवड आहे. लहानपणीपासून मी माझ्या मैत्रिणी मित्रमैत्रिणींना जमा करायची आणि टीचर टीचर खेळायची आणि त्यापासून टेन्थ स्टँडर्डपर्यंत सुद्धा मी माझ्या त्यांच्या बोर्डच्या आधी पण मी माझ्या फ्रेंडना शिकवत होते. तर अ, मला खूप आवड आहे. पण टीचिंगमध्ये मला जे अ, शिकायचं आहे त्याला आता सध्या वेळ लागेल, म्हणून मी त्याला as a passion project pursue करत आहे आणि सध्या मी फायनान्स आणि इन्व्हेस्टमेंट बँकिंगमध्ये ट्राय करत आहे जॉब जॉबसाठी.
आपल्यासोबत कृष्णाचे वडील आणि आई सुद्धा आहे, पण त्यांच्याकडून जाणून घेऊ की जेव्हा मुलगी आपल्या वयाच्या बावीसव्या वर्षी CA सारखी अवघड परीक्षा उत्तीर्ण करते, तर तुमची काय रिएक्शन होती त्यावेळेस?
खरं म्हटलं तर फार मोठी कौतुकास्पद बाब आहे ही माझ्यासाठी. आणि ती लहानपणापासून तशी हुशार होती, पण एवढ्या लवकर हे CA करेल असं आम्हाला अपेक्षा नव्हती. मी तर तिला हेच म्हटलं होतं, बेटा चलते रहता, होते रहता, करते रहना चाहिए, अपनी कोशिश करो, हुआ तो ठीक है, नहीं तो नहीं. तर तिने पहिल्या याच्यानंतर केल्यामुळे मला फार म्हणजे असं झालं की शब्दसुद्धा बोलायला गेले नाही तिशी.
जसं आता वडिलांनी सांगितलं की प्रत्येक क्षणाला त्यांनी कृष्णाच्या मागे राहून साथ दिली, तर आईची एक वेगळी भूमिका आपल्या मुलाच्या यशामागे राहते, तर तुमची कशी होती?
मी तिला सपोर्ट केला, पण मेहनत तिची आहे. तिने खूप मेहनत घेतली, रात्र दिवस अभ्यास करून खूप मेहनत घेतली. मी तिला सपोर्ट केला प्रत्येक वेळेस. तिला काय पाहिजे काय नाही वेळेवर सगळं तिचं व्यवस्था करून देणं, तिला जेवण वगैरे वेळेवर देणं, तिचा टाइम जसा ऍडजस्ट होते तसं करून देणं, मी तिला तितका सपोर्ट केला. आणि तिचं जास्त म्हणजे तिने खूप प्रयत्न केले अभ्यासाला वगैरे खूप महत्व देऊन अं, खूप प्रयत्न केले. त्याच्यामुळे तिला जे सक्सेस भेटला आहे ते जास्त तिचं आहे, आमचं नंतर आहे.
या या समाजामध्ये अनेक मुली CA सारख्या आणि इतर स्पर्धा परीक्षा करण्यासाठी आपल्या समाजामध्ये आहेत, तर त्यांना तू काय सल्ला देशील?
तर मी हे सल्ला देणार की अ, तुमचे आई वडील जे तुम्हाला म्हणतात ते तुमच्या चांगल्यासाठीच म्हणतात. अ, जरी तुम्हाला रिस्ट्रिक्शन वाटत असणार, बाउंड्री वाटत असणार, तरी तुम्ही मर्यादात राहून अ, खूप अभ्यास करू शकता, खूप चांगलं करू शकता. आणि मी सगळ्यांच्या आई वडिलांना सुद्धा रिक्वेस्ट करणार आहे की मुलींना अ, जे ते म्हणतात अ, ते फॅसिलिटीज प्रोव्हाइड करा जितकं तुम्ही करू शकता. कारण कारण मला वाटते मुलींमध्ये खूप अ, काहीतरी करून अ, देण्याची क्षमता आहे आणि त्यांच्यात खूप पोटेन्शियल आहे जे आपण रिकॉग्नाइज करत नाही. तर अ, सगळ्यांना हेच रिक्वेस्ट आहे की अ, जसे माझ्या आईबाबांचा खूप सपोर्ट होता, त्यांनी कधी मला कोणतीही अ, अ, म्हणजे मी म्हटलं मुंबईला जा- जायचं आहे, एक सेकंडमध्ये अ, हो म्हटलं. एकटी गेली मी मुंबईला, मी आर्टिकलशिप तिथे केली. स्कूल पासून सुद्धा त्यांचा खूप सपोर्ट होता की कोणत्याही अ, कामाला त्यांनी मला नाही म्हटलं नाही की नाही तू कर बेटा, अ, तू कर सकती है. मला स्वतः फिअर वाटायचं, पण माझ्या पप्पाचं होतं की अरे कुछ फर्क नहीं पड़ता है, हो जाएगा, कोई टेंशन नहीं है, तू कर ले. बस वही मेरे को चाहिए कि सारे पेरेंट्स अपने बेटियों को ऐसे सपोर्ट करें.
तुला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला सुद्धा खूप खूप अभिनंदन. अं, तुमची मुलगी आपल्या वयाच्या बावीसव्या वर्षी CA म्हणून लागलेली आहे. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. युवा क्रांतीसाठी रोहित देशमुख, शेगाव.